नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला प्रोफेक्स सुपर या नागार्जुन कंपनीचा ह्याच्यावर माहिती घ्यायची, त्याचं प्रमाण काय, ते कशा प्रकारे काम करतं आहे हे आपल्याला ह्या ठिकाणी बघायचे. भरपूर लोक प्रोफेक्स सुपर मारतात पण त्याचं प्रमाण माहीत नसतं आहे. त्यानंतर कुण्या टेजला मारलं पाहिजे हे देखील भरपूर शेतकऱ्यांना माहिती नाही. जे पण कुणी माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनी लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले प्रत्येक प्रोडक्ट म्हणजे कुण्या कंपनीचं आहे, ते प्रमाण काय आहे, कधी वापरायचे, काय नाही, कसं करायचे ह्याच्यावर देखील आपण व्हिडिओ बनवत आहे. तर आज आपल्याला नागार्जुन कंपनीचं जो प्रोफेक्स सुपर आहे ह्याच्यावर माहिती घ्यायची आहे. तुमच्या सोयाबीन जर असेल तर तुम्ही ह्याला पहिल्या टेजला देखील तुम्ही मारू शकता, कारण जी खोड कीड असते हे आपल्याला जेणेकरून दिसत नाही आणि ज्या पिरियडला आपली चट्टे लागल्यावर असते त्यावेळेस सोयाबीन वाळलेलं दिसते आणि पापडी पडली म्हणतात. त्याचं कारण असं आहे, त्या खोडामध्ये आळी डंक करून ती मधी जाते आणि ते सुराख बुजलं जाते, ते जेणेकरून आपल्याला दिसत नाही आणि मध्ये पोखरत जाते आणि तुमचं कडनं जेवढं आहे तेवढं मध्ये पोंग असतं सोयाबीन आणि कडनं जेवढं आहे तेवढं तुम्हाला सरळ दिसते, त्याची ताकद चलते. आणि ज्या पिरियडला आपलं चट्ट्याच्या वेळी अन्नद्रव्य खूप लागते, त्याला जास्त प्रमाणात खायला लागते, त्या पिरियडला आपलं सोयाबीन <clears throat> वाळत असते. ह्याच्यामध्ये तुमचं थोड्या प्रमाणात कीड, थ्रिप्स असेल, पांढरे माशी असेल ते पण मरते. ह्याच्यामध्ये प्रोफेक्स सुपर 40% आणि सायपरमेथ्रिन 4% असं ह्याच्यामध्ये कंटेन आहे. हे नागार्जुन कंपनीचं आहे. लिटरला 2 ml ह्याचं प्रमाण आहे. तुम्ही टाकीला 30 ml 40 ml तुम्ही वापरू शकता, तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. आणि ह्याचा कालावधीचा जर विचार केला तर 15 दिवस नाही 12 दिवस, 12 ते 15 दिवस ह्याची कालावधी असते. जे रजिस्ट्रेशन पॉवर जर वातावरणात जर काही बदल झाला तर ह्याचा प्रमाण देखील थोडंसं म्हणजे कालावधी देखील कमी होईल आणि फ्रेश वातावरण असेल तर 15 ते 20 दिवस ह्याचं काम करायची ताकद आहे. तसंच विचार केला तर आपण <clears throat> कापूस असेल तर चांगल्या प्रकारे आपल्याला बोंड अळीवर देखील चांगलं काम करते. ज्याच्या आत्ता शेतामध्ये बोंडं तयार होत आहेत, चापे तयार होत आहेत, त्या पिरियडला आपण 25 mlचा डोस देतो कापसाला, कारण जिथं कुठं अळी असेल ते मळून मरण्याची ह्याच्यामध्ये ताकद असते. हे औषध आंतरप्रवाही आणि स्पर्शनाशक हे दोन्ही बी काम करते. ह्याचं सिस्टमॅटिक आणि चांगल्या प्रकारे बहुवर्गीय कीटकनाशकामध्ये ह्यानं मोडते. ह्यामध्ये चांगलं तुम्हाला रिझल्ट बी आहेत, चांगलं म्हणजे ह्याची मागणी पण खूप आहे शेतकऱ्यांची. कंपनी बदलून भरपूर कंपनीचं येतं आहे. जर तुम्हाला कोणत्या चांगल्या कंपनीचं देत असतील तर तुम्ही घेऊ शकता. ह्याचा रेट 650 रुपये विक्री चालू आहे. कुठं कुठं 600 रुपये देखील विक्री चालू आहे, कुठं 620 देखील आहे. ज्या दुकानदारांना म्हणजे काय रेटनं आला असेल त्या रेटप्रमाणे त्या दुकानदार देत आहेत शेतकऱ्यांना. पण वापरते वेळेस जेणेकरून औषध अंगावर पडल्यावर चरचर ह्याचा वास वगैरे घाण येतो, त्यासाठी आपल्याला तोंडाला बांधून मास्क वगैरे सर्व गोष्टी व्यवस्थित फवारणी करून घ्यायची. जर कुठं औषध सांडल्यावर घरी आल्यानंतर त्याला आपण खोबरं तेल लावायचे, पाठीवर वगैरे पडला असेल हाताला, हात धुल्यानंतर खोबरं तेल लावून घ्यावे, जेणेकरून विषबाधा होणार नाही. हे औषधाचा वास घाण येतो म्हणून तोंडाला देखील रुमाल किंवा मास्क असेल तर तुम्ही मास्क देखील वापरू शकता. माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.